हॅलो एव्हरीवन, मी SUSHIL DARWARE व टीम promo shiksha coaching classes Pune तुमचं स्वागत करतो. आणि आज आम्ही तुमच्यासाठी खूपच असा एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलोत. आयोगाद्वारे घेण्यात येणाऱ्या अनेक परीक्षेत म्हणजे राज्यसेवा, sanyukt, एक्साईज आणि अनेक परीक्षेमध्ये हा टॉपिक नक्कीच तुम्हाला येतो. आणि आता राज्यसेवा व sanyukt परीक्षा पुढेच आलेल्या आहेत, त्यांची प्रिपरेशनही तुमची व्यवस्थित सुरू असेल. ह्या टॉपिकविषयी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील जितकेही राज्यसेवा, sanyukt व इतर परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, आयोगाद्वारे ज्या परीक्षा होतात, 99% विद्यार्थी 100% कॉन्फिडन्सने हा टॉपिक बऱ्याचदा चुकीचा सोडवतात. आणि आपल्याला ह्या टॉपिकनंतर हेच करायचं आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी हा टॉपिक 100% ॲक्युरेसीने सोडवू शकेल. आणि ह्या टॉपिकचे नाव आहे वेन डायग्राम म्हणजेच syllogism. तुम्ही प्रत्येकाने ह्यावर कधी ना कधी एक प्रश्न सोडवलेला असेल. आणि असे अनेक कॉन्सेप्ट आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांच्या अभ्यास करण्याच्या पद्धतीत बरेच बदल झालेले आहेत, पण ह्या टॉपिक सॉल्व्ह करण्याच्या पद्धतीत काही बदल झालेला नाही. त्यामुळे तुमचे नक्कीच 5 मार्क धोक्यात आहेत आणि ह्या व्हिडिओनंतर ते 5 मार्क नक्कीच तुम्हाला मिळू शकतील परीक्षेत, अशी मला पूर्ण खात्री आहे. तर हा टॉपिक आपण सुरू करूया. हा टॉपिक समजायला थोडा आपल्याला वेळ लागेल आहे, पण सॉल्व्ह करताना तितकाच हा टॉपिक सोपा आहे, पण आपल्याला योग्य पद्धतीने तो सोडवता आला पाहिजेत. तुम्ही अनेक व्हिडिओ ह्या आधी बघितले असतील ह्या टॉपिकवर. त्या व्हिडिओमध्ये खूपच बेसिक प्रकारचे प्रश्न घेतले जातात, जेणे त्यामध्ये काहीही महत्त्वाच्या गोष्टी जे आयोग आताच्या परीक्षांमध्ये आता ज्या म्हणजे जे नवीन पॅटर्ननुसार जे प्रश्न येतात ते त्यानुसार सॉल्व्ह होत नाहीत. आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव की जेणेकरून ह्या टॉपिकवरील पूर्णपणे तुम्हाला जे प्रश्न आहेत प्रत्येक प्रश्न सॉल्व्ह करता येतील. तर ह्या टॉपिकवरील व्हिडिओज आम्ही 4 भागात तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. छोटे छोटे 4 भाग आम्ही 10 ते 15 मिनिटांचे कव्हर केलेले आहेत आणि हा त्यातील भाग 1 आपण सुरू करणार आहोत, वेन आकृती. आता आपण बघूया की या प्रश्नांचे स्वरूप कशा प्रकारे असते. तर प्रश्नांमध्ये काय असेल की विधाने दिलेली असतील 2 किंवा 3, राज्यसेवेमध्ये 2पेक्षा अधिक विधाने असतात आणि त्यावर काही निष्कर्ष दिलेली असतील. तर आपल्याला हा प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करावा लागतो, तर विधानांच्या आधारावर आपल्याला वेन आकृत्या तयार कराव्या लागतात. आणि एकदा जर वेन आकृत्या आपण तयार केल्या त्यानंतर त्या वेन आकृत्यावरूनच आपण कोणता निष्कर्ष चुकीचा किंवा कोणता निष्कर्ष बरोबर हे आपल्याला डिसाईड करावं लागतं. तर मग ते फ्लो कसा असेल की आधी विधानांवरून आपल्याला उत्तरामध्ये वेन आकृत्या तयार कराव्या लागतील आणि वेन आकृत्यांच्या आधारावर आपल्याला निष्कर्ष, कोणता निष्कर्ष बरोबर आहे की कोणता निष्कर्ष चुकीचा आहे ते आपल्याला डिसाईड करावं लागेल. म्हणजे हा प्रश्न सोडवताना सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे वेन आकृती तयार करणे. आणि वेन आकृती तयार करूनही वेन आकृतीमध्ये अनेक कॉन्सेप्ट आहेत, ते आपल्याला समजायचे आहेत. तर आपल्याला सर्वात आधी आपण हे बघूया की किती प्रकारची विधाने असतात आणि त्यांच्या आकृत्या कशा प्रकारे तयार केल्या जातात. म्हणजे ते जर समजलं तर आपल्याला नक्कीच कोणताही निष्कर्ष येऊ द्या, ते निष्कर्ष आपण चुकीचे आहेत की बरोबर आहेत ते आपण डिसाईड करू शकतो. आणि निष्कर्षही दोन प्रकारचे असतात, एक निश्चित प्रकारचा निष्कर्ष असतो आणि एक शक्यतेवर आधारित निष्कर्ष असतो. जशा प्रकारे इथे निष्कर्ष दिलेला आहे काही बोर्ड वह्या आहेत, म्हणजे ते निश्चितपणे म्हटलेलं आहे. आणि दुसऱ्या निष्कर्षामध्ये सर्व मार्कर बोर्ड असण्याची शक्यता आहे, म्हणजे शक्यता हा शब्द आलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे शक्यतेवरही निष्कर्ष विचारला जाऊ शकतो आणि निश्चिततेवरही निष्कर्ष विचारला जाऊ शकतो. तर आपण ह्या टॉपिकला आता सुरुवात करूया आणि नक्कीच तुम्हाला सिक्वेन्स समजलेला असेल. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे कारण की खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला पुढे ह्या विषयात माहीत होणार आहेत. तर बघा आपल्याला काय करावं लागेल, विधानांवरून वेन आकृत्या तयार करायच्या आहेत, ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. आणि वेन आकृत्यावरून मग आपल्याला निष्कर्ष सांगायचे आहेत. अनेक जण काय करतात की वेन आकृत्या तर तयार करतात आणि त्यानंतर पुन्हा निष्कर्षाला बघतो आपण, पण एकदा जर वेन आकृती तयार केली तर मग पुन्हा आपल्याला विधानांना बघण्याची आवश्यकता पडायला नको. डायरेक्ट आपल्याला वेन आकृतीवरूनच निष्कर्ष डिसाईड करायचे आहेत की ती बरोबर आहेत की चुकीचे आहेत. तर आपण आता विविध विधानांवरून आकृत्या कशा प्रकारे तयार होतात ते आपण बघणार आहोत. पहिल्या भागात आपण पहिल्या प्रकारच्या विधानांच्या आकृत्या कशा प्रकारे तयार होतात आणि कोणते निष्कर्ष बरोबर असतात ते आपण बघूया. तर विधानांचं जे स्वरूप आहे, विधाने जी आहेत ती तीन प्रकारची असतात. विधानांचे प्रकार बघा, विधाने किती प्रकारची असतात, तीन प्रकारची असतात. एक सर्वने सुरू होणारी, ज्याला इंग्लिशमध्ये ऑल म्हणू शकतो आपण. दुसरं काही म्हणजे सम, आणि तिसऱ्या प्रकारचं विधान असतं कोणतेही नाही. हे तीन प्रकारची विधाने असतात म्हणजे नो. अशा प्रकारे तीन प्रकारची विधाने असतात आणि इतर प्रकारची कोणत्याही प्रकारची विधाने येऊ द्या, ह्या तिघांमध्ये कुठेतरी ती समाविष्ट होतील. म्हणजे त्यासाठी आपल्याला वेगळं काही शिकण्याची आवश्यकता नाही. जसं काहीच्या ठिकाणी बहुतेक अशा प्रकारचे शब्द वापरले जाऊ शकतात, तर त्यामध्ये आपल्याला काही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. आपल्याला ह्या तीन विधानांविषयी शिकायचं आहे. ह्या तीन विधानांच्या जर आकृत्या तुम्हाला तयार करता आल्या तर तुम्ही कोणताही प्रश्न यावर सॉल्व्ह करू शकता. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत सर्व विधान सर्वच्या आकृत्या कशा प्रकारे तयार होतील आणि कशा प्रकारे आपल्याला निष्कर्ष तयार करायचे आहेत. तर बघा, हे बघण्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पूर्ण टॉपिकमध्ये दोन शब्द खूप महत्त्वाचे आहेत. एक पहिला शब्द तो आहे निश्चितता.
निश्चितता म्हणजेच सर्टेनिटी. आणि दुसरा महत्त्वाचा शब्द आहे शक्यता म्हणजेच पॉसिबिलिटी. हे दोन शब्द तुम्हाला शेवटीपर्यंत लक्षात ठेवायचे आहेत. निश्चितता म्हणजे जे निश्चितपणे माहिती असेल, याच्यामध्ये आहे नाही अशा प्रकारच्या शब्दांचा उपयोग होतो. आणि शक्यता हा शब्दही तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, म्हणजे असण्याची शक्यता आहे, असण्याची शक्यता नाही अशा प्रकारचे तुम्हाला शब्द वापरले जातील. तर हे दोन शब्द आपल्याला करायचे आहेत. आणि अनेक विद्यार्थी विचारतात की निश्चिततेचा भाग आधी करायचा आणि मग शक्यतेचा भाग शिकायचा, असं काहीही वेन डायग्राममध्ये होत नाही. निश्चिततेचा भाग आणि शक्यतेचा भाग हे दोन्हीही सोबत सोबतच आपल्याला शिकायचे आहेत, कारण की ते कनेक्टेड आहेत. तर त्यामुळे आता आपण सर्वात आधी बघूया की सर्व वरील विधाने आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. तर पहिल्या प्रकारचं विधान सर्व, आता आपण डायग्राम बनायला शिकूया. सर्व पंखे टेबल आहेत. समजा अशा प्रकारचं विधान दिलेलं असेल तर कोणत्याही विधानात दोन वस्तू असतील. जशा प्रकारे इथे पहिली वस्तू कोणती आहे, पंखा, आणि दुसरी वस्तू कोणती आहे, टेबल. कोणतीही एखादी वस्तू कोणतीही दुसरी वस्तू होऊ शकते ह्या टॉपिकमध्ये. अशा प्रकारे विचार करायचा नाही की पंखे टेबल होऊ शकत नाहीत. इथे कोणतीही वस्तू कोणती दुसरी वस्तू होऊ शकेल. तर आपलं विधान कोणतं दिलेलं आहे, सर्व पंखे टेबल आहेत. ह्या दोन वस्तू आहेत, पहिली वस्तू पंखे आणि दुसरी वस्तू कोणती, टेबल. बघा, एकाच विधानाच्या अनेक आकृत्या तयार होऊ शकतात. अनेकदा असं सांगितलं जातं की जितक्या आकृत्या तयार होऊ शकतील आहे तितक्या आकृत्या आपल्याला तयार करायच्या आहेत, पण ही चुकीची मेथड आहे. आपल्याला एकच अशी आकृती तयार करावी लागेल ज्यामध्ये पूर्ण शक्यता म्हणजे पूर्ण पॉसिबिलिटीज त्यामध्ये आल्या पाहिजेत. म्हणजे आपण ह्यापुढे एका विधानावर एकच आकृती तयार करणार आहोत, पण त्याच्यामध्ये बाकीच्याही शक्यता पूर्ण कव्हर होतील आहे. तर हा आपण पहिला प्रकार बघतोय. तर याची आकृती कशा प्रकारे तयार होईल, तर पहिल्या वस्तूची आकृती आपल्याला सर्वात आधी बनवायची आहे. तर पहिली आकृती कोणती होईल, पंख्यांची. तशा प्रकारे पही तुम्ही लिहू शकता. म्हणजे हा पूर्ण जो भाग आहे तो कशाला दर्शवितो आहे, पंख्यांना दर्शवितो आहे. आणि काय म्हटलेलं आहे, दुसरी वस्तू सर्व पंखे टेबल आहे. तर आकृती कशा प्रकारे तयार होईल, ह्या पंख्याच्या सर्कलवर एक दुसरा सर्कल तयार होईल आहे, कुणाचा, टेबलचा. बघा, हा पूर्ण जो मोठा वर्तुळ आहे, मोठा सर्कल आहे, तो काय दर्शवितो आहे, हा मोठा वर्तुळ दर्शवितो आहे टेबल. आणि आता आतील वर्तुळ काय दर्शवेल, तर आतील जे सर्कल आहे ते पंखे आणि टेबल ह्या दोन्ही गोष्टी दर्शवित आहे. म्हणजे हा भाग पंख्यांचा पण आहे आणि टेबलचा पण आहे. तर अशा प्रकारे ही आकृती तयार झाली. अशी प्रत्येक आकृती बरोबर असेल ज्यामध्ये हे विधान बरोबर होत असेल. तरी आपण अशा प्रकारे एक पहिली आकृती तयार करू शकतो की सर्व पंखे काय आहेत, टेबल आहेत. ओके, आता बघा याची एक दुसरी आकृतीही तयार होऊ शकते आहे की समजा हा पंख्यांचा टेबल पहिल्या वस्तूचा आपण पहिल्या वस्तूचा सर्कल अशा प्रकारे तयार केलेला आहे. म्हणजे हा भाग कुणाला दर्शवितोय, पंख्यांना दर्शवितोय. आणि सर्व पंखे काय म्हटलेलं आहे, टेबल आहेत. म्हणजे हाच वर्तुळ कुणाचा असेल, टेबलचा असेल. म्हणजे जितके पंखे आहेत तितकेच टेबल आहेत आणि सर्वच्या सर्व पंखे काय आहेत, टेबल आहेत. तर अशा प्रकारेही ही आकृती तयार करता येईल. म्हणजे किती आकृती तयार झाल्या, 1 आणि 2. तर मी तुम्हाला याआधी सांगितलेलं आहे की एका विधानावर आपल्याला एकच आकृती तयार करायची आहे, पण इथे दोन आकृत्या आपण तयार केलेल्या आहेत. काही कॉन्सेप्ट समजण्यासाठी आपण सुरुवातीला दोन आकृत्यांच्या आधारावर प्रश्न सॉल्व्ह करू. काही वेळानंतर मी तुम्हाला सांगणार की कशा प्रकारे आपल्याला एकच आकृती ठेवायची आहे आणि ती कोणती असेल आणि त्यामध्ये काय चेंजेस करायचे आहेत जेणेकरून प्रत्येक निष्कर्ष बरोबर असायला हवं. समजा एखाद्या विधानाच्या 5 आकृत्या तयार होत असतील. ठीक आहे, आपण काय कन्सिडर केलं की एखाद्या विधानाच्या किती आकृत्या तयार होतील? 5. आणि तुम्हाला जर एखादा निष्कर्ष सांगायचा असेल की बरोबर आहे की चुकीचा आहे, तर आपल्याला त्या पाचही आकृतीमध्ये तो निष्कर्ष चेक करावा लागेल. म्हणजे जर एखादा निष्कर्ष 4 आकृत्यांमध्ये बरोबर आहे आणि एका आकृतीमध्ये चुकीचा आहे तरी आपल्याला त्याला रॉंगच करावं लागेल. म्हणजे कोणताही निष्कर्ष प्रत्येक आकृतीमध्ये बरोबरच असायला हवा, तरच तो आपल्याला निश्चितपणे बरोबर घेता येईल. म्हणजे आपण आता जे निष्कर्ष बघणार आहोत त्यामध्ये ते निष्कर्ष दोन्ही आकृत्यांमध्ये बरोबर असायला हवेत. जर दोन्ही आकृत्यांमध्ये बरोबर असतील तरच तो निष्कर्ष निश्चितपणे बरोबर असेल आणि एकही आकृतीमध्ये तो जर निष्कर्ष चुकीचा ठरला तर त्याला आपण चुकीचा करणार. तर सुरुवातीला आपण ह्या दोन्ही आकृतींच्या आधारावर काही निष्कर्ष घेणार आहोत. तर आता मी ते निष्कर्ष लिहितो आणि तुम्हाला सांगायचं आहे की ते निष्कर्ष बरोबर आहेत की चुकीचे आहेत. तुम्ही माझ्यासोबत सॉल्व्ह करत चला, म्हणजे जेणेकरून तुमचं जर उत्तर चुकीचंही असेल तरी ते करेक्ट करता येईल. ओके, तर आता मी पहिला निष्कर्ष लिहितो, तुम्हाला सांगायचं आहे की तो निष्कर्ष बरोबर आहे की चुकीचा आहे. ह्या विधानांच्या आधारावर आपण आकृत्या तयार केल्या आहेत. ह्या आकृत्यांना बघून तुम्हाला सांगायचं आहे निष्कर्ष बरोबर आहे की चुकीचा आहे. तर बघा, पहिला निष्कर्ष आपण घेतोय काही पंखे टेबल आहेत. ठीक आहे, तर हा निष्कर्ष आपण घेतलेला आहे, काही पंखे टेबल आहेत. तुम्हाला काय वाटतं की हा निष्कर्ष चुकीचा आहे की बरोबर आहे? विचार करा, डायग्राम बघून सांगा की हा निष्कर्ष चुकीचा असेल की बरोबर असेल. तर बघा, अनेक विद्यार्थ्यांना वाटणार की हा निष्कर्ष चुकीचा आहे. असं वाटू शकतं त्यांना की हा निष्कर्ष कसा आहे, चुकीचा आहे. कारण काय, इथे तर सर्व पंख्यांना म्हटलेलं आहे की सर्व पंखेच टेबल आहेत, तर मग काही पंखे टेबल आहेत असं का म्हणायचं, सर्व का नाही म्हणायचं? तर बघा, एक सिम्पलचं आपण एक्झाम्पल घेऊ. समजा मी म्हणत आहो की तुम्ही व्हिडिओज बघणारे सर्व विद्यार्थी हुशार आहात. मी काय म्हटलं की सर्व विद्यार्थी काय आहेत, हुशार आहेत. आणि त्यांपैकी जर आपण काही विद्यार्थी घेतले आणि मी म्हटलं ते काही विद्यार्थी हुशार आहेत, तर ते बरोबर असेल की चूक असेल? म्हणजे सर्वच हुशार आहेत, तर त्यापैकी जर आपण काहींना बाहेर काढलं आणि म्हटलं की हे विद्यार्थी हुशार आहेत, तर ते हुशार होणार की नाहीत? तर ते नक्कीच हुशार होतील, कारण की सर्व जेव्हा हुशार आहेत तर काही हुशार होतीलच.
तर अशाच प्रकारे जेव्हा सर्व पंखे टेबल आहेत तर नक्कीच यापैकी जर आपण काही भागही घेतला तरीही तो टेबल असणारच. इथे फक्त हा शब्द वापरलेला नाही. समजा विधान निष्कर्ष अशा प्रकारचा असता की फक्त काही पंखे टेबल आहेत तर मग ते चुकीचं झालं असतं. जेव्हा सर्व आहेत तर त्यापैकी काही निश्चितपणे बरोबर असतीलच. तर आता तुम्हाला लॉजिक समजलेलं असेल की हा निष्कर्ष कसा आहे, बरोबर आहे. म्हणजेच काही पंखे टेबल आहेत हे बरोबर आहे. आणि त्याच्या मागचं कारण काय की सर्व असतील तर त्यापैकी काही तर नक्की असतीलच. ओके, पण आता परीक्षेमध्ये इतका विचार करायला आपल्याला वेळ असणार नाही, त्यामुळे पूर्ण विचार आपल्याला आताच करायचा आहे आणि ह्यावरून काही नियम पण तयार करायचे आहेत. तर तुम्हाला मी एक नियम सांगतो इथे पहिला, की काही आहेत ही कंडिशन केव्हा बरोबर होईल, तर ज्या दोन वस्तूंविषयी बोललं जाईल त्या दोन्ही वस्तूंचे वर्तुळ एकमेकास छेदत असल्यास काहीची कंडिशन बरोबर होते. ह्यापुढे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे कोणत्याही निष्कर्षामध्ये काही आहेत असा भाग आला तर आपल्याला चेक करायचं आहे की पंखे आणि टेबल ह्या दोन वस्तू आहेत, कोणत्याही दोन वस्तू दिलेल्या असतील, जर त्यांचे वर्तुळे मिळत असतील, एकमेकांना भेटतील तर तो निष्कर्ष बरोबर असेल, म्हणजे छेदतील म्हणजे इंटरसेक्ट होतील. तर बघा इथे कॉमन भाग आहे, कॉमन पोर्शन आहे, पंखे आणि टेबलचा हा कॉमन भाग आहे, म्हणजे ते वर्तुळे मिळत आहेत. हे वर्तुळे मिळाली पहिल्या आकृतीमध्ये पण आणि दुसऱ्या आकृतीमध्ये पण पंखे आणि टेबल यांची वर्तुळे मिळत आहेत, म्हणजे एकच भाग आहे, म्हणजे दोन्ही आकृत्यांमध्ये ह्या दोन्ही वस्तूंची वर्तुळे मिळत आहेत, त्यामुळे हा निष्कर्ष कसा असेल, बरोबर असेल. तर पहिला नियम काय लक्षात ठेवायचा आहे तुम्ही, की काही आहेत हे केव्हा बरोबर होईल, जेव्हा दोन्ही वर्तुळे भेटतील तेव्हा. मग ते कितीच भेटोत, पूर्ण भेटोत, अर्धी भेटोत की थोडा पोर्शन भेटतोय, तरीही काही पंखे टेबल आहेत हे काय असेल, बरोबर असेल. तर हा झाला पहिला नियम. आणि नक्कीच तुम्हाला आपल्यापैकी अनेक विद्यार्थ्यांचे काही प्रश्न हे चूक होत असतील तर ते आता बरोबर होतील. आता आपण दुसरा निष्कर्ष घेऊया, काही टेबल पंखे आहेत. तर सांगा हा निष्कर्ष बरोबर असेल की चुकीचा असेल? तर आपण ह्या आधीच नियम बघितलेले आहेत, काही आहेतसाठी कोणती कंडिशन असायला हवी की ज्या दोन वस्तू दिलेल्या आहेत त्यांची वर्तुळे मिळत असतील तर तो निष्कर्ष बरोबर होईल. तर ह्या आकृतीमध्ये पण पंखे आणि टेबल यांची वर्तुळे मिळत आहेत, ह्या आकृतीमध्ये पण मिळत आहेत, म्हणून हाही निष्कर्ष कसा असेल, बरोबर असेल. तर तुम्हाला आपण बघूया आता तिसरा निष्कर्ष आणि तुम्हाला प्रत्येकाला याचं उत्तर द्यायचं आहे. तिसरा निष्कर्ष आहे काही टेबल पंखे नाहीत. तुम्ही विचार करा, कारण की मला नक्कीच खात्री आहे की ह्या निष्कर्षामध्ये अनेक विद्यार्थी हा निष्कर्ष चुकीच्या पद्धतीने सोडवतात. तुम्ही 2 सेकंदासाठी व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही उत्तर काढून ठेवा, त्यानंतर आपण पुढे डिस्कशन करूया.
तर नक्कीच तुमचं उत्तर मिळालं असेल तुम्हाला, काही टेबल पंखे नाहीत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हा निष्कर्ष बरोबर केला असेल. तर हा निष्कर्ष बरोबर आहे की चुकीचा आहे ते आपण आता ठरवणार आहोत. तर पहिल्या आकृतीत बघा, हे जे टेबल आहेत म्हणजे हा उरलेला भाग आहे, टेबल आहेत, हे टेबल पंखे नाहीत हे आपल्याला दिसतंय. म्हणजे काही टेबल पंखे नाहीत हे ह्या भागावरून बरोबर असेल, कारण की हे टेबल पंखे नाहीत असं आपल्याला दिसतंय. म्हणजे तो निष्कर्ष ह्या आकृतीत बरोबर आहे. पण जर आपण दुसरी आकृती बघितली आणि आपण ह्या आधीच बोललो होतो की कोणताही निष्कर्ष बरोबर असेल तर तो प्रत्येक आकृतीत बरोबर असायला हवा, अदरवाईज तो निष्कर्ष बरोबर नसणार आहे. तर ह्या आकृतीत आपण म्हणू शकतो का की काही टेबल पंखे नाहीत म्हणून? तर ह्या आकृतीत तर सर्वच्या सर्व टेबलच पंखे आहेत, म्हणून काही टेबल पंखे नाहीत ही शक्यताच तिथे येत नाही आणि निश्चितपणे हे दुसऱ्या आकृतीमध्ये काय आहे, चुकीचं आहे. बघा पुन्हा एकदा बघा की सर्व टेबल पंखे आहेत म्हणून काही टेबल पंखे नाहीत हे चान्सेसच नाहीत, त्यामुळे तिसरा निष्कर्ष दुसऱ्या आकृतीमध्ये काय होत आहे, चुकीचा होत आहे. म्हणजे हा निष्कर्ष एका आकृतीत बरोबर झाला आणि दुसऱ्या आकृतीत चुकीचा झाला, त्यामुळे आपल्याला ह्या निष्कर्षाला काय करावं लागेल, चुकीचा लिहावं लागेल. म्हणजे निष्कर्ष 3 बरोबर नाही. तर बघा हा एक असा निष्कर्ष आहे ज्यामध्ये आताही अनेक विद्यार्थी, ऑलमोस्ट सर्व विद्यार्थी उत्तरे चुकीची काढतात, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर आपण दोन्ही आकृत्यांमधून काढलेलं आहे आणि आता ती वेळ आलेली आहे की आपल्याला फक्त एकच आकृत्याच्या साहाय्याने उत्तर काढायचे आहे. आतापर्यंत आपण डिस्कस ह्यासाठी केलं आहे कारण की आपल्याला एक्झॅक्ट असा फरक समजावा की दोन्ही आकृत्यांचा उपयोग कशा प्रकारे होतो. पण जशा प्रकारे आपण आधीच बोललो होतो की आपल्याला दोन्ही आकृत्या काढायच्या नाही आहेत, एकच आकृती काढायची आहे, तरीही आपले उत्तर बरोबर सॉल्व्ह करता आली पाहिजे. तर बघा आपल्याला दुसरी आकृती काढायची नाही आहे, आपल्याला पहिल्या आकृतीच्या साहाय्यानेच उत्तरे द्यायची आहेत. तर काय होईल आहे की जर आपण पहिली आकृतीच घेतली तर मग हे उत्तर तर आपण बरोबर करणार की हा भाग टेबल जो आहे तो पंखे नाही म्हणून ते उत्तर बरोबर होईल, पण ते ॲक्च्युली काय आहे, हा निष्कर्ष चुकीचा आहे. तर आपल्याला एक छोटा चेंज करावा लागेल आणि हीच एक नवीन टेक्निक आहे किंवा नवीन जे प्रश्न MPSC आयोगाद्वारे विचारले जातात परीक्षांमध्ये, त्यामध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, थोडा ॲडव्हान्स लेवलवर विचार करावा लागेल. तर बघा आतापर्यंत आपण हे जे टेबल आहेत असे मानत होतो की ते पंखे नाहीत. आतापर्यंत आपण काय म्हणत होतो की हे टेबल पंखे नाहीत. आपल्याला अशा प्रकारे आता विचार करायचा नाही आहे. आपल्याला विधानामध्ये फक्त सर्व पंखे टेबल आहेत हे दिलेलं होतं, म्हणजे ह्याच भागावर आपल्याला माहिती दिलेली होती आणि उरलेला जो भाग आहे तो आता होणार शक्यतेचा भाग. उरलेला भाग कोणता होणार, शक्यतेचा भाग. शक्यतेचा भाग म्हणजे हे जे टेबल आहेत ते निश्चितपणे पंखे आहेत, पण उरलेले टेबल जे आहेत ते पंखे असूही शकतात आणि नसूही शकतात. हे लक्षात आलं तुम्हाला? वर्षानुवर्षे ज्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करत आहात नक्कीच तुम्हाला थोडंफार वाटत असेल की हे बरोबर आहे की नाही, पण हे नक्कीच बरोबर आहे. तुम्ही आयोगाचा प्रश्न तुम्ही पडताळून पाहू शकता. आता काय करायचं आहे तुम्हाला, हा भाग पंखे नाहीत असा मानायचा नाही, तर हा भाग कसा आहे, शक्यतेचा भाग आहे. शक्यतेचा भाग आहे म्हणजे हे उरलेले जे टेबल आहेत ते पंखे असूही शकतात आणि नसूही शकतात. पुन्हा एकदा बघा, हा जो शक्यतेचा भाग आहे तो काय असेल, पंखे असूही शकतात किंवा नसूही शकतात, म्हणजे असण्याचीही शक्यता आहे आणि नसण्याचीही शक्यता आहे. ठीक आहे, आता आपण पुन्हा हा तिसरा निष्कर्ष सॉल्व्ह करून बघूया एकाच आकृतीवरून. आता ही आकृती आपल्याकडे नाही, आता हीच आकृती आपल्याला यूज करायची आहे, पण ही जी रिंग आहे तो कसा भाग आहे, शक्यतेचा भाग आहे. तर बघा पुन्हा एकदा निष्कर्ष आपण वाचूया. काही टेबल पंखे नाहीत, ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायसाठी आपल्याला ह्या भागावर यावं लागेल आणि हा भाग कसा आहे, शक्यतेचा भाग आहे आणि शक्यतेच्या भागावर निश्चितपणे निष्कर्ष केलेला आहे. तर शक्यतेवरून आपण निश्चितपणे काही सांगू शकतो का, तर नक्कीच नाही. तर शक्यतेच्या भागावर निश्चित निष्कर्ष करताच येणार नाही, त्यामुळे हा निष्कर्ष कसा असेल, चुकीचा असेल. आणि सिंपल नियम तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, निश्चितला निश्चित म्हटलं तर बरोबर, निश्चितला जर आपण निश्चित म्हटलं तर तो निष्कर्ष कसा होईल, बरोबर होईल. पण एखाद्या निश्चित गोष्टीला जर शक्य म्हटलं गेलं तर मग तो निष्कर्ष कसा होईल, चुकीचा होईल. निश्चितला निश्चित म्हणा बरोबर, निश्चितला शक्य म्हणा चूक. शक्यतेला जर शक्यता म्हटलं तर तेही बरोबर होईल, आणि जर शक्यतेला निश्चित म्हटलं तर ते काय होणार, चुकीचं होणार. तर हे तुम्हाला चार गोष्टी सिंपल लक्षात घ्यायच्या आहेत. सिंपल लॉजिक आहे. निश्चितला निश्चित म्हटलं एखाद्याने तर बरोबर, निश्चितला शक्य म्हटलं तर चूक, शक्यतेला शक्यता म्हटलं तर बरोबर, आणि शक्यतेला निश्चित म्हटलं तर चूक. तर अशाच प्रकारे इथे काही टेबल पंखे नाहीत हे बघण्यासाठी आपल्याला ह्या भागावर येण्याची आवश्यकता होती आणि हा शक्यतेचा भाग आहे, शक्यतेचा भागावर निश्चितपणे निष्कर्ष केलेला आहे, त्यामुळे हा निष्कर्ष कसा असेल, चुकीचा असेल. म्हणजे आपलं उत्तर मॅच झालेलं आहे आणि विदाऊट सेकंड आकृती आपण ह्या उत्तर काढलेलं आहे, म्हणून ही आकृती तुम्हाला लक्षात ठेवण्याची आता आवश्यकता नाही. तुम्हाला हीच आकृती तयार करायची आहे आणि लक्षात घ्यायचं आहे की हा भाग शक्यतेचा आहे, म्हणजे हे टेबल पंखे असूही शकतात आणि नसूही शकतात. हाच एक सर्वात महत्त्वाचा भाग इथे आहे. आता चौथा निष्कर्ष तुम्ही सांगा ह्या कॉन्सेप्टवरून की काय येईल आहे. जर अशा प्रकारे निष्कर्ष असता काही टेबल पंखे नसण्याची शक्यता आहे, तर तुमचं उत्तर काय असेल? उत्तर काढा आणि सांगा की काय असेल आहे. आणि ज्यावेळी असा प्रश्न येतो, निष्कर्ष येतो, थोडा वेळ व्हिडिओ पॉज करून ठेवा, थोडा विचार करा आणि त्यानंतर तुम्ही उत्तर द्या, म्हणजे तुम्हाला नक्कीच ह्या व्हिडिओचा भरपूर फायदा होईल. तर काही टेबल पंखे नसण्याची शक्यता आहे, तर नसण्याची शक्यता आहे म्हटलेलं आहे म्हणजे नाहीसाठी आपल्याला ह्या भागावर यावं लागेल आणि हा भाग कसा आहे, शक्यतेचा भाग आहे. शक्यतेचा भाग आहे म्हणजे हे टेबल पंखे असूही शकतात आणि नसूही शकतात. आणि इथे काय म्हटलेलं आहे, काही टेबल पंखे नसण्याची शक्यता आहे, म्हणजे शक्यतेला शक्यताच म्हटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हा निष्कर्ष कसा करावा लागेल, बरोबर करावा लागेल. बघा, स्टार्टिंगला हे नवीन कॉन्सेप्ट आहेत, कदाचित अशा कॉन्सेप्टने खूपच कमी विद्यार्थी सॉल्व्ह करत असतील. तुम्हाला आता करायचं आहे, त्यापुढे तुमचे मार्क जायला नकोत. त्यामुळे शिकताना जर तुम्हाला थोडं कठीण वाटतही असेल तरी हा खूप सोपा भाग आहे. पुढे आपण अनेक असे निष्कर्ष घेणार आहोत आणि लगेच तुमचा हा व्हिडिओ एंड होतपर्यंत पूर्ण भाग हा टॉपिक खतम होत संपतपर्यंत तुम्हाला प्रत्येक गोष्ट क्लिअर होणार आहे. तर हे लक्षात आलं असेल तुम्हाला, काही टेबल पंखे नाहीत, कारण की शक्यतेला शक्यता म्हटलेलं आहे, म्हणून हा निष्कर्ष बरोबर आहे. पुन्हा एक निष्कर्षाचं उत्तर द्या तुम्ही, की समजा अशा प्रकारे निष्कर्ष असता की काही पंखे टेबल असण्याची शक्यता आहे, तर याचं उत्तर द्या तुम्ही, काय असेल आहे, काही पंखे टेबल असण्याची शक्यता आहे. तर नक्कीच तुमची उत्तरे आली असेल. तर आपण आता बघूया की आपल्यापैकी किती लोकांचं उत्तर बरोबर असू शकतात. तर काही पंखे टेबल असण्याची शक्यता आहे आपल्यापैकी ज्यांनी बरोबर केलेलं असेल, ज्यांचंही उत्तर यांनी बरोबर केलेलं असेल ते चुकीचे आहेत. ठीक आहे, ज्यांनी उत्तर बरोबर सॉल्व्ह केलं असेल त्यांचं उत्तर चुकलेलं आहे. कारण काय, काही पंखे टेबल असण्याची शक्यता आहे म्हटलेलं आहे, पण ह्या आकृतीत दोन्ही वर्तुळे भेटत आहेत, म्हणजेच निश्चितपणे आपण म्हणू शकतो की काही पंखे टेबल आहेत. काही पंखे टेबल आहेत हे निश्चित आहे, त्याला शक्यता म्हणण्याची आवश्यकता नाही, निश्चितला शक्यता म्हटलेला आहे, म्हणून हा निष्कर्ष कसा असेल, चुकीचा असेल. ह्यामध्ये काय झालं होतं, शक्यला शक्यता म्हटलेलं आहे, म्हणून हा निष्कर्ष कसा असेल, बरोबर. आणि इथे निश्चितला शक्यता म्हटलेला आहे, म्हणून हा निष्कर्ष आपल्याला काय करावा लागेल, चुकीचा करावा लागेल. तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करताना अशा प्रकारे लिहिण्याची आवश्यकता पडणार नाही. व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला हे कॉन्सेप्टच माइंडमध्ये पूर्ण क्लिक होतील आणि नक्कीच तुम्ही प्रश्नही व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करू शकाल. तर एकूण आपण 5 निष्कर्ष बघितले आहेत. पुन्हा मी 2 निष्कर्ष तुम्हाला सांगतो, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. निश्चितपणे उत्तरे चुकीची येत असतील तुमची, काही प्रॉब्लेम नाही, त्यांना करेक्ट करून घ्या. नेक्स्ट निष्कर्ष आहे, आपण 6वा निष्कर्ष घेऊया. सर्व टेबल पंखे आहेत. सांगा याचं उत्तर काय येईल आहे, सर्व पंखे टेबल आहेत, सॉरी सर्व टेबल पंखे आहेत. तर तुमचं उत्तर काढून ठेवा तुम्ही, काय येत असेल, चुकीचा आहे निष्कर्ष की बरोबर आहे. तर हा निष्कर्ष चुकीचा आहे, कारण की हे टेबल निश्चितपणे पंखे आहेत, पण ह्या टेबलविषयी आपण हा शक्यतेचा भाग आहे, म्हणजे ह्या टेबलांविषयी आपण निश्चित नाही आहोत. हे टेबल पंखे असूही शकतात आणि नसूही शकतात, त्यामुळे सर्व टेबलविषयी काही बोललं जाऊ शकत नाही. त्यामुळे हा निष्कर्ष कसा असेल, चुकीचा असेल. आणि पुन्हा एक निष्कर्ष आपण इथे घेऊया की सर्व टेबल पंखे असण्याची शक्यता आहे. तर आता पुन्हा तुम्हाला उत्तर काढायचं आहे तुमचं की काय येत असेल. सर्व टेबल पंखे असण्याची शक्यता आहे. तुमची उत्तरे आलेली असतील. ज्यांचं उत्तर बरोबर आहे ह्यावेळी, ज्यांनी बरोबर टिक केलं असेल ते अगदी बरोबर आहेत. कारण बघा, इतके टेबल निश्चितपणे पंखे आहेत आणि उरलेले टेबल पंखे असूही शकतात आणि नसूही शकतात, म्हणजे असण्याची शक्यता आहे. आणि असण्याची शक्यता असल्यामुळे हा भाग पंखे असू शकतो आणि हा भाग पंखे जर झाला तर पूर्ण टेबल काय होतील आहे, सर्व टेबल पंखे होतील, म्हणजेच शक्यता नक्की आहे. काही टेबल ऑलरेडी पंखे आहेत आणि उरलेल्या टेबलची पंखे असण्याची शक्यता आहे, त्यामुळे सर्व टेबलही पंखे असू शकतात, ही शक्यता निश्चितच आहे. त्यामुळे हा निष्कर्ष कसा आहे, बरोबर आहे. ठीक आहे, तशा प्रकारे आपण 7 निष्कर्ष बघितलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा भाग, आतापर्यंत आपण का म्हटलेलं होतं मी की 99% विद्यार्थी चुकीचं सोडवतात, कारण की आतापर्यंत ते ह्या भागाला काय समजत होते की निश्चितपणे हा भाग पंखे नाही, पण हा शक्यतेचा भाग आहे, असूही शकतो नसूही शकतो, हे तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं होतं. तशा प्रकारे आपण प्रकार 1 डायग्राम्स कशा प्रकारे येतात आणि कोणते निष्कर्ष कशा प्रकारे सोडवता येतील ते आपण बघितलेले आहेत. पुन्हा एकदा जस्ट शॉर्ट एक रिव्हिजन करून देतो मी तुम्हाला. अशा प्रकारे विधान असेल, सर्व पंखे टेबल आहेत. पहिली वस्तू दुसरी वस्तू, आपल्याला पहिल्या वस्तूचं सर्कल पहिले काढायचं आहे, त्याच्यावर दुसऱ्या वस्तूचं सर्कल येईल, टेबलचा वर्तुळ आला. आणि आतापर्यंत हा जो भाग आहे हा कशाचा भाग आहे, शक्यतेचा भाग आहे, म्हणजे हे टेबल पंखे असूही शकतात नसूही शकतात. पुन्हा निष्कर्ष आपण रिव्हिजन करूया. पहिला निष्कर्ष होता काही पंखे टेबल आहेत. काही आहेतची कंडिशन कशा प्रकारे चेक करायची आहे, तर दोन्ही वर्तुळे मिळतील तर काहीची कंडिशन बरोबर होते. इथे पंखे आणि टेबल यांचे वर्तुळ मिळत आहेत म्हणून काहीची कंडिशन काय असेल, बरोबर असेल. दुसरा निष्कर्ष आपण बघितला, काही टेबल पंखे आहेत, तोही निष्कर्ष बरोबर असेल कारण की पंखे आणि टेबल यांचे वर्तुळे मिळत आहेत. तिसरा निष्कर्ष आपण बघितला, काही टेबल पंखे नाहीत. काही टेबल पंखे नाहीत हे बघण्यासाठी आपल्याला ह्या भागावर बघावं लागेल आणि हा शक्यतेचा भाग आहे, शक्यतेच्या भागावर निश्चितपणे विधान केलेलं आहे, निष्कर्ष केलेला आहे, त्यामुळे शक्यतेला आपल्याला निश्चितता म्हणता येणार नाही, त्यामुळे तिसरा निष्कर्ष आपण चुकीचा घेतला होता. चौथा निष्कर्ष होता काही टेबल पंखे असण्याची शक्यता आहे. तर शक्यता आहे म्हटलं म्हणजे ह्या भागावर यावं लागेल आणि हा शक्यतेचाच भाग आहे, शक्यतेला शक्य म्हटलेलं आहे, त्यामुळे आपण तो भाग बरोबर केला आहे. पाचवा निष्कर्ष आपण घेतला होता काही पंखे टेबल असण्याची शक्यता आहे, तर निश्चितपणे वर्तुळे मिळत आहेत म्हणजे काही पंखे टेबल आहेत म्हणजेच ते निश्चित आहे, त्याला शक्यता म्हणण्याची आवश्यकता नाही, म्हणजे निश्चितला शक्यता म्हटलेलं आहे म्हणून आपण काय केलं, याला रॉंग केलं आहे. आणि सर्व टेबल पंखे आहेत हा सहावा निष्कर्ष होता. तर सर्व टेबल निश्चितपणे नाहीत कारण की इतकीच टेबल निश्चितपणे पंखे आहेत हे आपल्याला माहीत आहे, उरलेला भाग शक्यतेचा आहे म्हणजे ते असूही शकतात आणि नसूही शकतात, त्यामुळे आपण सर्व टेबलांविषयी निश्चितपणे म्हणू शकत नाही. आता निश्चित म्हणजे कसं की आहेत किंवा नाहीत हे जर शब्द आले म्हणजे ते निश्चित स्वरूपाचं विधान असतं आणि शक्यता हा शब्द आला तर ते शक्य स्वरूपाचं विधान असतं. आणि सातवा निष्कर्ष होता सर्व टेबल पंखे असण्याची शक्यता आहे, तर इतके टेबल पंखे आहेत आणि हा उरलेला भाग असू शकतो पंखे, म्हणजे सर्व टेबल पंखे असण्याची शक्यता निश्चितच आहे. शक्यतेला शक्यताच म्हटलेलं आहे, त्यामुळे अशा प्रकारे हे बरोबर असेल. तुम्ही काहीही शॉर्टकट पद्धतीमध्ये जाऊ नका की अशा प्रकारे विधान आलं तर ते बरोबरच असेल किंवा शक्यतेचा भाग असेल तर ते बरोबरच असेल. अशा प्रकारे जर तुम्ही हा टॉपिक हाताळला तर नक्कीच मिस्टेक होण्याच्या खूप चान्सेस आहेत. काही नियम तयार करण्याची आवश्यकता नाही, थोडा विचार करण्याची आवश्यकता आहे. आकृती तयार केली, शक्यतेचा भाग तयार केला आणि एकदा आकृती तयार झाली तर पुन्हा आपल्याला विधानाला बघण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. तर नक्कीच तुम्हाला हा भाग 1 समजला असेल. दुसऱ्या भागात आपण बघणार आहोत काही ह्या विधानावर कशा प्रकारे आकृती तयार होतात आणि त्यांचे काय निष्कर्ष असतील. राज्यसेवा sanyukt देणाऱ्या पुण्यातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही क्रॅश कोर्स घेऊन येत आहोत बुद्धिमत्ता आणि अंकगणिताचे. त्याची डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही दुसरा व्हिडिओ बघाल आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत चॅनलचं सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओजही माहिती होतील. धन्यवाद.